नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. नविन वेतन आयोग डी ए वेतनश्रेणी निवृत्ती वेतन अन्य आर्थिक लाभ संदर्भातील दहा वर्षाच्या फेर आढावाबाबत मोठी व महत्त्वपूर्ण अपडेट. बघा, एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या ठिकाणी या संदर्भातील दहा वर्षाच्या फेर आढावाबाबत ही मोठी व महत्त्वपूर्ण अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नविन वेतन आयोग डी ए वेतन श्रेणी या ठिकाणी पाहू शकता. डी ए वेतन श्रेणी निवृत्ती वेतन अन्य आर्थिक लाभ संदर्भातील दहा वर्षाच्या फेर आढावाबाबत मोठी व महत्त्वपूर्ण अपडेट. बघा, a very important update regarding the ten year review of the new pay commission, D A pay scale, pension and other financial benefits. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दर दहा वर्षांनी नविन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो, ज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी व अन्य देय वेतन भत्तेमध्ये फेरआढावा घेण्यात येते. बघा, केंद्र सरकारने नवीन म्हणजे आठवा वेतन आयोग लागू करण्याची घोषणा केली आहे, परंतु परंतु याबाबत अद्याप समितीची स्थापना करण्यात आलेली नाही. यामुळेच नविन वेतन आयोगाला विलंब होण्याची संभावना या ठिकाणी दिसून येत आहे. सदर वेतन आयोग हा दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून लागू होणे अपेक्षित आहे, परंतु याबाबत अद्यापपर्यंत समितीचे गठनच झाले नाही. यामुळेच कर्मचाऱ्यांना नविन वेतन आयोगासाठी वाट या ठिकाणी पाहावी लागणार आहे. बघा, नविन वेतन आयोगामध्ये कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना देयक आर्थिक लाभाचा फेरआढावा. नवीन आठवा वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना देय असणाऱ्या वेतन श्रेणी तसेच महागाई भत्ता तसेच अन्य प्रकारचे देय भत्ते, आर्थिक प्रयोजने तसेच निवृत्ती वेतन, पेन्शन संबंधित लाभ या संदर्भातील बाबींमध्ये दर दहा वर्षासाठी दर दहा वर्षांनी सरकारकडून फेर आढावा घेतला जातो, जेणेकरून कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना या वाढत्या महागाईचा सामना करता यावा. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी किंवा पेन्शनधारकांना नवीन वेतन आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवीन वेतन आयोगाची स्थापना करण्यास मंजुरी दिली आहे. परंतु याबाबत अद्याप देखील सदर समितीचे गठन करून अध्यक्ष सदस्य याबाबत निर्णय घेण्यात आलेला नाही किंवा अधिकृत अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही. बघा, नवीन वेतन आयोगास होणार विलंब.
नविन वेतन आयोग हा दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून लागू होणे या ठिकाणी अपेक्षित आहे. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. सध्याची या ठिकाणी परंतु सध्याची सरकारची याबाबतची स्थिती पाहता याकरिता पंधरा ते एकोणीस महिन्याचा अवधी लागेल. यामुळे सन दोन हजार सत्तावीस पर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांना नविन वेतन आयोगासाठी वाट पाहावी लागणार आहे. बघा, वेतन श्रेणीच्या विलीनीकरणाची संबंधित शिफारसी जे सी एम म्हणजे National Council of Joint Consultative Machinery या कर्मचारी संघटनांमार्फत अशी शिफारस करण्यात आली आहे की आठवा वेतन आयोगामध्ये या वेतन श्रेणीच्या विलीनीकरण करण्यात यावे, जेणेकरून वेतन प्रणाली सुलभ या ठिकाणी करता येतील. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण म्हणजे नविन वेतन आयोग डी ए वेतन श्रेणी निवृत्ती वेतन अन्य आर्थिक लाभ संदर्भातील दहा वर्षाच्या फेर आढावाबाबत मोठी व महत्त्वपूर्ण जी अपडेट आहे ती अपडेट संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.